श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तेरा मार्च वार गुरुवारला आलेली आहे होळी आणि होळी हा सण आपल्या हिंदू धर्मातील खूप खास आणि महत्त्वाचा सण मानला जातो. हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. होळीच्या दिवशी अनेक प्रकारच्या ज्या काही निगेटिव्ह ऊर्जा असतात, नकारात्मक शक्ती संपवण्यासाठी अनेक प्रभा अनेक प्रकारचे असे प्रभावी उपाय सेवा देखील केल्या जातात. आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकटे, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, त्याचबरोबर आपल्याला सर्व कामामध्ये यशाची प्राप्ती व्हावी, आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या न पूर्ण व्हाव्या, यासाठी आपल्याला गुरुवारी होळीच्या दिवशी हा एक अतिशय अत्यंत प्रभावी सुपारीचा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात आपल्याला यश मिळेल. आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते नष्ट होऊन जाईल आणि आपल्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छेची नक्कीच पूर्तता होईल. तर असा हा उपाय आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. होळी हा दिवस तंत्र, मंत्र आणि साधनेसाठी खूप म्हणजे खूप प्रभावी मानला जातो. होळीच्या दिवशी जे जे काही जे लोक बघा तंत्र मंत्र साधना करतात तर ती रात्रभर आपली साधना करत असतात आणि आपल्या शक्ती ज्या आहेत तर त्या जागृत करत असतात. परंतु होळीचं जे सर्वसामान्य लोक आहेत तर ते कशा पद्धतीने त्याचा उपयोग करून घेतात, आनंद घेत असतात, तर या दिवशी ते आपल्या घरातील नकारात्मकता संपवण्यासाठी, घरातील दोष संपवण्यासाठी होळीमध्ये काही वस्तू देखील अर्पण करत असतात. त्यामध्ये मग आपण गहू, बाजरी, वाटाणा, हरभरा, काळे तीळ, श्रीफळ अर्पण केल्या केल्याने आपल्या घरामधील जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये होत जात असतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद येत असतो. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी गोमती चक्र अर्पण केले जातात. त्याचबरोबर नारळ, सुकं खोबरं या सर्व वस्तू आपण होळीच्या होळीमध्ये होळीच्या दिवशी अर्पण करत असतो, होळीची पूजा करत असतो. आता हा जो होळीचा दिवस असतो तो असत्यावरती सत्याचा विजय आणि त्याचबरोबर अधर्मावरती धर्माचा विजय म्हणून ओळखला जात असतो. त्यामुळे या दिवशी घरामध्ये काही प्रमुख नियम आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे घरामध्ये या दिवशी पती पत्नीने चुकूनही भांडण वगैरे करू नये, आपल्यामध्ये वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे एखादा शत्रू असेल, तुम्हाला असं वाटत असेल की त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काहीतरी वाईट भावना आहे, वाईट विचार आहे, त्या व्यक्तीजवळ सुद्धा या दिवशी जाऊ नका किंवा कोणताही व्यक्ती असेल त्याच्यासोबत चुकूनही या दिवशी भांडण करू नका किंवा आपण स्वतः आपण त्याच्यासोबत बोलल्याने काही वेळा बघा असं देखील होतं, आपण खूप समजदारीने बोलत असतो किंवा चांगलं बोलत असतो, परंतु समोरची व्यक्ती जी असते तर ती काही ना काही कारण शोधण्याचा प्रयत्न करत असते की मी याच्याबरोबर या दिवशी कसं भांडण करणार आहे आणि याचं कसं वाईट होणार आहे. तर त्यामुळे आपल्या वाईटावरती काही लोक चांगले असतात, काही लोक वाईट देखील असतात. त्यामुळे शक्यतो आपण प्रयत्न करायचा आहे की आपलं या दिवशी कुणासोबत जास्त बोलभाषण होणार नाही किंवा आपल्या कुणामुळे आपल्यालाही त्रास होणार नाही आणि आपल्यामुळे दुसऱ्यालाही त्रास होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. बरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला सकारात्मक वातावरण ठेवायचं असतं. त्याचप्रमाणे बघा होळीचा जो दिवस असतो तर फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच हुताक्षणी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही उपाय सेवा करायच्या असतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही काही स्तोत्राचं आणि मंत्राचं पठण करायचं आहे. त्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तुम्हाला विष्णू सहस्रनाम आपल्याला पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्र पठण करायचं आहे, श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. सोबतच गायत्री मंत्र पठण करायचं आहे. आपल्या कुलदेवीचा मंत्र, आपल्या कुलदेवीला आपल्याला या दिवशी आवर्जून आपल्या कुलदेवीची पूजा सेवा प्रार्थना करायची आहे आणि नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर नृसिंह भगवान भगवान देवांसाठी सुद्धा समर्पित केलेला हा दिवस असतो, कारण या दिवशी भगवान नृसिंह म्हणजेच भगवान विष्णूंचे जे अवतार होते त्यांनी भक्त प्रल्हादाला या दिवशी वाचवले वाचवलेलं होतं आणि तेव्हापासूनच हा होळीचा दिवस साजरा केला जातो. त्यामुळे आपल्याला त्यांची सुद्धा म्हणजेच भगवान विष्णू देवांची सुद्धा आपल्याला पूजा सेवा उपासना आराधना करायची असते. आता या सर्वांबरोबरच आपल्याला हा सुपारीचा उपाय जो आहे तर तो देखील करायचा आहे. आता हा उप सुपारीचा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती मी सविस्तर तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्त्व असते सुपारीला. आपण जर भगवान श्री गणेशांचं स्वरूप मानत असतो या सुपारीला. प्रत्येकांच्या घरामध्ये सुपारी ही असतेच. पूजेमध्ये आपल्याकडे एखादी मूर्ती नसेल किंवा एखादा फोटो जर नसेल तर आपण त्या फोटोऐवजी किंवा मूर्तीऐवजी आपण सुपारी ठेवत असतो. तर ह्या सुपारीचा उपाय आपल्याला करायचा आहे. सुपारी म्हणजे साक्षात तेहतीस कोटी देव देवी देवतांचा निवास करत असतात. आता तुम्हाला सुपारी कोणती घ्यायची आहे हे देखील महत्त्वाचं आहे. इथे तुम्हाला लाल कलरची सुपारी असते बघा, तर ती तुम्हाला अखंड म्हणजे सुपारी घ्यायची आहे लाल कलरची. आता तुम्हाला किराणा दुकानात अगदी सहज ही सुपारी मिळून जाईल. तर होळीच्या दिवशी तुम्हाला ही सुपारी तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी माता लक्ष्मीचं मन होईल, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात निवास करेल. आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये आलेला जो हा पैसा आहे तर तो घरामध्ये टिकून राहत नसेल, असे अनेक प्रकारचे संकट, दुःख, दोष, अडीअडचणी, आर्थिक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. घरामध्ये सतत येत असेल, जाणवत असेल तुम्हाला. त्याचप्रमाणे मुलांची प्रगती थांबलेली असेल, प्र पतीची प्रगती थांबलेली असेल, घरामध्ये काही वाईट शक्तींचा प्रभाव जाणवत असेल, तुमच्या मनामध्ये काहीतरी कठीणातील कठीण इच्छा असेल तर त्या पूर्ण होत नसेल, नोकरी प्राप्तीचा असेल किंवा धनप्राप्ती, कर्जमुक्ती, आर्थिक समस्या या काही तुम्हाला समस्या येत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून गुरुवारी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन विड्याची पानं जी आहे तर ती घ्यायची आहे, तर ते देखील तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही सुपारी घ्यायची आहे. सर्वात प्रथम हा उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी संध्याकाळी प पाच ते सात साडेसात पर्यंत जो कालावधी असतो तर त्याला दु साडेपाच ते साडेसात पर्यंत या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी उशिरानं केला तरी देखील चालतं, काही हरकत नाही. फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धा ठेवून उपाय करा, तुम्हाला त्याचं नक्कीच फळ जाणवेल. तर आपल्याला ह्या वेळेमध्ये जर जर करणं झालं तुम्हाला तर करा, नाही शक्य झालं तर तुम्ही अगदी बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. साडेपा साडेपाच ते साडेसात पर्यंत का तर ही जी वेळ असते तर ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, म्हणून आपल्याला हा कालावधी दु दुधोबेली म्हटलं जातं या वेळेला आणि ती तिन्ही सांजेची वेळ म्हटली जाते. या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करत असते, प्रवेश करत असते. त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कलरच्या कपड्यावरती तुम्हाला आपण जी ही विड्याची दोन जोड पानं घेतलेली आहे तर ती ठेवायची आहे. पान आपल्या पान ठेवत असताना पानाच्या देठाकडचा जो भाग असतो तर तो आपल्याला देवाकडे करायचा आहे आणि पानाकडचा भाग म्हणजे समोरचा शेंड्याचा भाग जो आहे तर तो आपल्याला आपल्याकडे करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचा आहे. देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला, कारण कोणतीही सेवा पूजा उपाय करताना ती अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचते, म्हणून आपल्याला सर्वात प्रथम दिवा धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या पानावरती तुम्हाला व चिमूटभर किंवा मूठभर अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला ठेवून घ्यायचे आहे. तांदूळ फक्त आपल्याला चांगले घ्यायचे आहे, ते तुटलेले फुटलेले घेऊ नका, अखंड तांदूळच घ्या. आणि आपण ही जी सुपारी घेतली आहे तर ती एका तामणामध्ये प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्या सुपारीवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने किंवा नुसतं कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. मूर्ती ते सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आणि अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तुम्हाला तर त्या मंत्राचं पठण करायचं आहे. किंवा आता तुम्ही यूट्यूबला श्री सूक्त लावू शकता किंवा भगवान विष्णू देवांची जी एकशे आठ नावं आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता. आणि मनामध्ये आपण ऐकलं, ज्यांना येत असेल त्यांनी पठण करायचं आहे, ज्यांना पठण करणं येत नसेल त्यांनी नुसतं ऐकत राहायचं आहे, पठण करत राहायचं आहे. आणि आपल्याला हा अभिषेक जो आहे तर त्या सुपारीवरती करायचा आहे. त्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून त्या आपण जे तांदूळ ठेवलेले आहेत तर त्या तांदूळावरती ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला आपल्याला अगदी मनोभावे हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि धूप दीप अगरबत्ती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तिथे बसून काही सेवा देखील करायची आहे. म्हणजेच त्या सुपारीला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला नृसिंह ऋणमोचक स्तोत्र एकदा पठण करायचं आहे, एकदा व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला पठण करायचं आहे. आणि विष्णू सहस्र नामावलीचा म्हणजे भगवान विष्णू देवांची एक हजार नावं जी आहेत त्यामध्ये तर त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे. या तीन सेवा ज्या आहेत तर त्या तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुमच्या मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल, जसं की धनप्राप्ती असेल, कर्जमुक्ती असेल किंवा नोकरी प्राप्ती असेल, या संबंधित तुमच्या जी काय इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून माता लक्ष्मीला आणि भगवान श्री भगवान विष्णू देवांना आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये तुमचं स्थायी स्वरूपात अखंड निवास राहू द्या, माझ्या घरावरती माझ्या कुटुंबावरती तुमची अखंड स्वरूपात कृपा आशीर्वाद आम्हाला मिळू द्या आणि आमच्या घराची कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होऊ द्या, असं तुम्हाला अगदी तळमळीने मनोभावे तुमची जी काय इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. आणि तुम्हाला मनोभावे नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तर अशा साध्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा. आता आपली इच्छा सेवा करून झाली की तुम्हाला त्याला गाठ मारायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायची आहे. तुमचं आता किचन असेल, तुमच्या जेवढ्या रूम असतील, एक असेल, दोन असेल, चार असेल, तेवढ्या घरभर तुम्हाला फिरवायचे आहे. आणि फिरवत असताना मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे किंवा माता लक्ष्मीचं नामस्मरण करत राहायचं आहे. आणि माझी ती इच्छा पूर इच्छा पूर्ण झालेली आहे अशा सकारात्मक भावनेने तुम्हाला तुमच्या मनामध्ये फील करायचं आहे. संध्याकाळी तुम्ही ज्या वेळेस होळी पेटवणार आहात तर त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती अर्पण करायची आहे आणि माझी ती इच्छा प आहे तर ती पूर्ण झालेली आहे अशा पद्धतीने तुम्हाला मनामध्ये भाव ठेवायचा आहे. तर आता ज्यांनी उशिराने केला, आता होळी जर शांत झालेली असेल तरीही तुम्ही टाकू शकता ती सुपारी त्यामध्ये, किंवा ज्यांना न शक्य नसेल होळीमध्ये टाकणे त्यांनी आपल्या घरामध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवली तरी चालेल, किंवा आपण दररोज तिची नित्यपूजा आपल्या देवघरामध्ये केली तरी देखील चालणार आहे. तुम्ही जर हा पैशासाठी किंवा धनप्राप्तीसाठी हा उपाय केलेला असेल, तुमच्या घरामध्ये जर पैसा येत नसेल तर तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ती लाल क त्या लाल कपड्यामध्ये अखंड अखंड अक्षदा म्हणजे तांदूळ आपण घेतलेले आहेत तर ते तसंच तुम्हाला बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. फक्त तुम्हाला आता हा उपाय कुणी करावा तर घरामध्ये आई, मुलगी, वडील कुणीही करू शकता. फक्त सूतक असेल तुम्हाला तर हा उपाय कुणालाही करता येणार नाही. ज्यांचा पिरियड्स चालू असेल त्यांनी त्यांच्या घरामध्ये जी कुणी व्यक्ती असेल त्यांनी अगदी पावित्र्य सांभाळून मनोभावे केला तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने हा जो उपाय आहे तर तुम्हाला आवर्जून होळीच्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.